उद्या श्रावणातला दुसरा सोमवार. उद्याची शिवामूठ आहे पांढरे तीळ. हातात 21 तीळ घेऊन शिवलिंगावर वाहताना कोणता मंत्र म्हणायचा तर kamalatmakmantra म्हणायचा आहे. 11, 16 किंवा 21 वेळा. आपल्या चॅनलवरती उद्या सकाळी येतोय, तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. आणि कमलगट्ट्याचा उपाय करायला विसरू नका. कमलगट्ट्याचा एक मणी घेऊन तुम्हाला शिवलिंगावर व्हायचं आहे आणि तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा. आर्थिक समस्या दूर होतात आणि सोमवार हा शुभ आहे श्रावणातला, त्यामुळे सगळ्या इच्छा पूर्ण होतात. बेलपत्र जर अर्पण केलं नसेल गेल्या सोमवारी म्हणजे पहिल्या सोमवारी श्रावणातल्या, तर बेलपत्र पण नक्की अर्पण करा आणि एक बेलपत्र घरी आणायला विसरू नका. जे पण तुम्ही तीळ वाहिलेले असतात ते दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाका किंवा तुळशीच्या बाजूला ठेवा आणि रुद्राभिषेक मात्र नक्की करा. घरात रुद्राभिषेक केल्यानंतर खूप फलदायी आहे. चला भेटूया. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला, thank you, bye bye.